सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक विभाग व स्वीप दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीनं रन फॉर वोट दौडचे आयोजन करण्यात आले होते. कॅम्प हायस्कूलच्या मैदानापासून ही दौड सुरू झाली. या दौडमध्ये हजारो शिक्षक सहभागी झाले होते. या प्रसंगी प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख, शिक्षण विस्तार अधिकारी गोदावरी राठोड आदी उपस्थित होते. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी स्वाती स्वामी यांनी मतदार जागृती यावर शिक्षकांना शपथ दिली. या दौडमध्ये सहभागी होणाऱ्या शिक्षकांसाठी व्यायामाचाही आनंद घेता आला. पाहूया दौड कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
आनंद वाटतोय. आपण मस्त फ्रेश वातावरणात सेल्फी घ्या, घ्या, सेल्फी घ्या, काय प्रॉब्लेम, सेल्फी घ्या, फोटो घ्या. आपण सगळेजण एक मुक्त आणि चांगल्या आनंददायी वातावरणामध्ये उपस्थित झालो. पहिल्यांदा तुम्हाला कळलं नाही आपण रन फॉर वोट साठी आलो का एक्झरसाइज फॉर हेल्थ साठी आलो. घेतले सरांनी एवढा ताणलं बऱ्याच जणांना, आहे का नाही? काही काही जणांनी खूप आनंद घेतला त्याचा, काही काही जणांना त्याच्यामध्ये सातत्य नसल्यामुळं थोडं कठीण वाटतं.
शपथेसाठी तयार. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील.
दोनच लाईन करावं लागते ना.
छान.
आपण एक दोन ते तीन लाईन अशा करूया.